आपण गळाल्यासारखे आहे परंतु डॉक्टरने सांगितले घ्यायलाच नाही पाहिजे कोणा शकत नाही आता आठ दिवसातून इकडं एक महिना कॉम्प्लेक्स तुम्ही आरामच करा असं डॉक्टरांनी सांगितलं त्यामुळं घेतली अपॉइंटमेंट मागे आपण लगेच अंतरवालीकडं निघतोय अंतरवालीहून श्रीक्षेत्र नारायणगडाच्या दर्शनासाठी चार वाजता जाणार आहेत आपण बारा वाजता अंतरवाली घेऊन आणि श्रीक्षेत्र नारायणगडहून आल्याच्यानंतर मग सहकारी या वेगळा कारखान्यावरती संध्याकाळी सहा वाजता जाणार आहे माझी या निमित्तानं सरकारला विशेष करून मुख्यमंत्र्यांना आहे शिंदे साहेबांना आहे उपमुख्यमंत्री दादा आणि त्या दिवशी मुंबईला आलेल्या मंत्रिमंडळाच्या उपसमितीच्या सगळ्या मंत्री महोदयांना साहेबांसह सगळ्या आज माझी एक विनंती आहे तुम्ही व्यासपीठावर पण सांगितलं आणि मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सुद्धा नंतर वेळोवेळी तुमच्या सरकारनं महोदयांनी सांगितलं की हैदराबाद गॅजेटेअर आता मी लागू माझ तुम्हाला स्पष्ट मनानं सांगणं तुम्हाला काय करायचंय काय नाही करायचं सतरा सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती संग्राम नोंदीनुसार मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुंभी प्रमाणपत्र देण्याची कारवाई सुरू झाली पाहिजे पुन्हा जितकं आम्ही तुमचं कौतुक केलं पुन्हा आम्हाला असं वाटायला नको की तुम्ही धुकावती देता काय जे आर काढलाय अंमलबजावणी तात्काळ करून किमान आम्हाला आशा आहे की उद्याच्या येत्या मंगळवारी बुधवारी कॅबिनेट या कॅबिनेटमध्ये आपण तालुक्या तालुक्यात जिल्ह्या जिल्ह्यात महाराष्ट्रभरातल्या ही प्रक्रिया आता हैदराबाद गॅजेटच्या नोंदीच्या संदर्भातली आणि त्या नोंदीच्या माध्यमातून कुंभी प्रमाणपत्र देण्याची प्रोशिजरची उद्या बुधवारी मंगळवारी त्याची अंमलबजावणी करून तालुक्या तालुक्यातले जिल्ह्यातले सगळे अधिकारी चोवीस ता, तास कामाला लावून हैदराबाद गॅजेटरच्या नोंदीच्या आधारे प्रमाणपत्र द्यायला सुरुवात करा सतरा सप्टेंबरच्या आत ही प्रक्रिया सुरू व्हायला पाहिजे ही माझी सरकारला विनंती आणि याच्यात सरकारनं कुठलाही बदल करू नाही तुम्ही जर आता ठरवलंय तर मनुष्यबळ द्या ती तिघा जणांची गावागावात तिला तातडीनं कामाला लावा <laughs> आणि सगळ्या हैदराबाद गॅजिटेर मधल्या नोंदी आणि त्या नोंदीच्या आधारावर मराठ्यांना मराठवाड्यातल्या किंवा हैदराबाद स्टेट जिथपर्यंत होत तिथपर्यंतच्या सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचं काम सतरा सप्टेंबर सुरू झालं पाहिजे पुन्हा मला मोठा निर्णय घ्यावा लागणार वेळ आली तर आमच्या गावात आमच्या घरी यायचं राजकीय नेत्याला आम्हाला बंद करावं लागेल हे मात्र लक्षात ठेवा तुमच्यावर कुणी इदाभवानी जे आला जा असे शब्द नव्हते पाहिजे जर कोणाचं ऐकून जर आमची हेळसाड झाली तर पुन्हा खूप वाईट दिवस तुमच्या चुकीमुळे आले नाही पाहिजे याची काळजी सरकारनं घ्या ही तुम्हाला मी विनंती करतोय धमकी नाही राहू बागा नसता विषय गरीब गरीबांची पोहरांनी आणि मराठवाड्यातला हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदी नुसार मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं का त्या गॅजेटियर मध्ये मराठी त्यांची संख्या दाखवली की इतके मराठे कुणबीय <laughs> दाखवले <लेते चा। laughs> त्याच्या <जियार> <laughs> मराठवाड्यातल्या मराठ्याला कुणबी प्रमाणपत्र द्या अर्धा महाराष्ट्र पावला झालो म्हणजे गरीबाच्या पोरांनी आणि मी आम्ही गरीबानी मिळून एक जी आर काढला नोंदीनुसार कुणबी प्रमाणपत्र हैदराबादच्या गाईनुसार द्यायत यावं म्हणून आर द महाराष्ट्र पागा झाला काही अभ्यासगळ पागल झाली म्हणजे किती मजबूत गरिबाच्या लेकरानं तो जी आर की सगळेचे सगळे मराठी जायला लागलेत आणि काही तर आमच्या विरोधातले इतके बाघ झालेत की जी आर आणि त्यातले शब्द बघून काढलेला जिआर चे आणि शब्द बघून झोपाच आहे ना त्या मग इतका मजबूतीतनं जर गरिबांचे पोरांनी जे आर काढलाय मराठवाडा शंभर टक्के आरक्षणात जाणार मराठ्यांनी टेन्शन घ्यायची गरज नाही लय आनंद होतोय मनात मराठ्यांना एक बाबा विनंतीपूर्वक माझा थोडा सल्ला आहे जुनी मन आहे विजय पचवता आला पाहिजे आणि पराजय सुद्धा पचवता आला पाहिजे थोडं धिरायने घ्या मस आता उकळ्या फोटा द्या मस आनंद झालाय पण एकदा आपले सगळे हैदराबादच्या गॅझेटियरच्या नुसार आणि पश्चिम महाराष्ट्रातले सातारा संस्थांच्या गॅझेटच्या माध्यमातून एकदा मध्ये द्या आणि फेल मोठा आनंद व्यक्त करून सध्या लोक काही बी होऊन झालेत त्यामुळं मराठ्यांच्या महाराष्ट्रातल्या लोकांनी थोडं संयमा घ्या एवढाच माझा तुम्हाला विनंतीपूर्वक आहे की थोडस संयमानं सा... सगळेजण घ्या आणि गॅजेट याची तातडीनं लगेच अंमलबजावणी करून नोंदी जर नाही केल्या तर येता दसरा मेळाव्यात आम्हाला आमची भूमिका जाहीर करावी लागणार आहे सरकारच्या विरोधात कारण आता मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलंय फडणवीस साहेबांनी सांगितलं उपमुख्यमंत्री आमचे शिंदे साहेबांना सांगितलं अजितदादानी सांगितलं आणि विखे साहेबांनी सांगितलं आम्ही हैदराबाद गॅजेट इयर लागू केलं मग आमचं म्हणणं आहे आता शेवट सतरा सप्टेंबरच्या आत मराठवाडा संग्राम दिन त्याच्या आत ही प्रोसिजर सुरू झाली पाहिजे आणि नुसार प्रत्येक गावातल्या तालुक्यातल्या मराठ्यांना आता नोंद नसलेल्या मराठ्याला हैदराबाद गॅजेटीवर नोंदीच्या आधारे कुंडी प्रमाणपत्र देण्याची सुरुवात करा <coughs> कारण छोटा मोठा का वेल कमी असल्यामुळे दसरा मेळावा श्रीक्षेत्र क्षेत्र इथं होणार आहे पण छोटा मोठा ज्यांना शिक्के असं या नसल कामा निमित्त तर हरकत नाही कारण वेल कमी या तयारीला त्याच्यामुळे छोटा मोठा होईल जर याची अंमलबजावणी आता सुरू झाली नाही तर मात्र येत्या दसरा मेळाव्याला सरकारला कळणार आहे आता मात्र आपली सरकारची बीक आणि मला शंभर टक्के खात्री विखे साहेब असतील उपमुख्यमंत्री <coughs> शिंदे साहेब असतील आणि फडणवीस साहेब असतील आता मराठ्यांचा अपमान करणार नाहीत आणि हैदराबादच्या गॅट गॅजेटेरच्या नोंदीच्या आधारे मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देतील ही शंभर टक्के मला खात्री आणि ते खरं ठरणार मराठे शंभर टक्के जिंकलेले आहे गरा, आपण लय मोठी लढाई मुंबईतून जिंकून आणले तुम्हाला लय त्रास झाला तिथे जाणीव आहे मला कुठं झोपलात रेल्वेवर झोपलात फुटपाथ झोपलात तिथं जागा मिळाला तिथं झाडाखाली झोपलात चिखलात झोपलात चटणी भाकरी खाली मुंबईनेच वेळे पाहत राहणार तुम्ही म्हणूनच राजा आपला विजय झाला आणि हा विजय खूप जणाला पचतच नाही आहे काय करणार आता आपण गरिबाच्या एकरांनी विजय मिळवला याची डेर दिलं याच्यातलेच काही लोकांच्या अगोदर गॅजेट देत होते तर रंग पाटलांनी घेतलं हेच काही जण याच्यातले आता घेतलं आता अमुकत झालं आता मुकत झालं जस का हे घटना समितीत होती इतके ज्ञानीय बघू ना आम्ही आमचे गरीब बघू आम्ही आमचं काय करायचं ते गरीब मराठ्यांना आपण आपलं बघू काय करायचं आपल्या लेकराला ले कसं मिळून द्यायचं काय करायचं आपण आपलं भाऊ सरकारने सांगितलंय हैदराबाद गॅझेटियर इयर लागू केलं त्याच्यात काही बदलायचं असलं त्या जे आर मध्ये सरकारने बदलायचं आम्हाला प्रमाणपत्र पाहिजे बा, सहित बाकीचे नाटक बंद त्याच्यात काय शब्द चुकला झालं सरकारने बदलायचं बाकीचं डोकं आमच्या संघाला व्हायचं नाही तुम्ही आम्हाला व्यासपीठावर सांगितलं आम्ही हैदराबाद गॅझेटियरचा जी आर काढतोय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आम्ही हैदराबाद गॅजेटेअर लागू केलं आता आम्हाला पाहिजे त्या नोंदीच्या आधारावर प्रमाणपत्र नोंद नसलेल्या मराठ्यांना हैदराबादच्या गॅजेटेरच्या नोंदीच्या आधारे कोणती प्रमाणपत्र देण्याचं सुरुवात करा बाकीचा काय माहीत नाही ती शब्द बदला काय करायचं करा आम्हाला प्रत्येक मराठ्याला मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातला या टप्प्यात आरक्षण शंभर टक्के पाहिजे आणि आम्हाला विश्वास येत सरकार करणार त्याच्यात काय दुमत नाही पुन्हा एकदा सांगतो लय मोठी लढाई जिंकलो आपली खूप वर्षाच्या आपल्या गोरगरिबाला प्रतीक्षा होती लई मोठी लढाई जिंकलो मराठा लक्षात येत असत ना येतार फडमार पड़ फड कस हो, चाललंय कापऱ्या कोपऱ्या इकडं तिकडं तज्ज्ञ घेऊन पळ व घेऊन पळ आमका घेऊन पळ तमक घेऊन पळ शेवटचा एक मिनिटात सांगतो मुख्यमंत्री साहेबांनी दोन उपमुख्यमंत्री साहेबांनी कड काम आहे मराठीच म्हणून जे आर नुसार नोंदी नुसार ज्या नोंदी आहेत है, हैदराबाद गॅजेट मध्ये प्रमाणपत्र द्यायला सुरु करा जर का थोडं इकडं तिकडं केलं ना रे बाबा कोणाचं ऐकून फेवल्या चा फेवल्याचं कोणाचं ऐकून जे आर मध्ये जर आमच्या काही शब्दात हेराफेरी जर काही केल्या चा <coughs> का काय झालं एक लक्षात ठेवा एकोणीशे चौऱ्याण्णव चा जी आर चॅलेंज करणार आहे तर मान्य न्यायालयाला रद्द करावं लागणार जर आमच्या मुळावर उठणार असला तर आम्ही सुद्धा तुमच्या मुळावर आता उठणार एवढंच मला क्लिअर खट सांगायचं होतं आमच्या लेकरांचं कल्याण त्या जे आर मधून होणार आहे आत्ताच्या मुंबईतला आम्ही काढलेल्या हैदराबाद गॅजी आमच्या जे आर विषयी जर कोणी जळत असलं तर मग तुम्ही आमचे विषय जळणार असले आमचा बिनाविराजी एकोणीसशे चौऱ्याण्णव ला आमचं सोळा टक्के आरक्षण मराठ्यांचं तुम्हाला दिलं ते जी आर रद्द करून आमचं आरक्षण आम्हाला सोळा टक्के मग आता जशा तसंच उत्तर मिळणार इथून पुढे तुम्ही लयताईट वागायला लागले आता आम्ही पंचताईट वागणार का खूप संयमाच्या भूमिका घेतल्या आतापर्यंत आम्ही आता आता बास आणि पन्नास टक्क्याच्या वर गेल्यास दोन टक्के सुद्धा रद्द करा तुम्ही आमच्या मागा लागल्या आता आम्ही तुमच्या मागे लागणार सतरा सप्टेंबरच्या सरकारनं हैदराबाद गॅजेटच्या नोंदीच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देण्याची कार्यवाही सुरू करावी तालुक्या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या सगळ्या अधिकाऱ्यांना ऍक्टिव्ह करून अधिकाऱ्यांना सांगू गॅजेटच्या नोंदीनुसार गावागावातल्या मराठ्यांना गावागावातल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं कारण मराठवाड्यातला मराठा हाच कुणबी आहे त्यामुळं त्याला देण्यात यावं हो, आणि कुणबीला का द्यायचं तर कुणबीचा व्यवसाय शेती शेती असं अनेक अनेक सांगतात त्या मराठ्यांचा व्यवसाय सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं बाकीच काही सांगत नाही नंतर मग थोडं आम्हाला काही इकडे तिकडे वाटलं मग सांगतो सरकारला सुद्धा मंत्र्यांनी पुनरुच्चार केलेला आहे की ज्यांच्या नोंदी आहेत त्यांनाच मिळणार आहे मराठ्यांना सरसकट मिळणार नाही <coughs> पण एक शब्द सांगतो मुख्यमंत्र्यांचा आरक्षणापासून मराठा समाज वंचित राहणार नाही ओबीसीच्या ताटातील काढून घेऊन सरस सरसकट प्रमाणपत्र मराठ्यांना देणार ना हो नाही आणि काहीही झालं तरी ओबीसीच नुकसान होऊ देणार नाही हे शब्द आहे बरोबर आहे मग त्यांचं ओबीसीचं नुकसान होऊ देणार नाही तर मग विषय ओबीसीच ते नुकसान होऊन देणार नाही आणि विनोदाचा भाग नाही तर मराठवाड्यातला दिल्यामुळं <laughs> सरसकट होणारच नाही लागत <laughs> मराठवाड्यातलं दिले आधी त्याच्यामुळे सरसकट आता होणारच नाही <laughs> आणि ओबीसी ला धक्का का लागणार नाही म्हणता येते है हैदराबाद गॅजेट म्हणजे नोंदी मराठवाड्यातला मराठा कुणबी गावागावानुसार जिल्ह्यानुसार तालुक्यानुसार त्याचे डाटा आहे त्यानुसार कुणबी प्रमाणपत्र दिले जाणार आहेत मराठवाडा शंभर टक्के आरक्षणात जाणार ओबीसी एकवटल्यात मुंबईसह सह राज्यात आज महत्वाच्या बैठक आहेत लक्ष्मण हागेजना राज्यव्यापी ओबीसी संघर्ष यात्रेची तयारी सुरू झालेली आहे तुम्हाला तुमच्याबाबत जो जी आर निघाला त्याच्या सगळं सुरू इतकी जे तर्फण पड़ मरपण चालली तुम्ही सांगितलेलं आता प्रमाणात म्हणून दसा मराठा समाजात सांगतो मी इतकं हुशार व्हा इतकं हुशार व्हा मराठी आपले काही जण नेत्याचे गोणी भरलेले बुट टाकणारे लोक आपल्या विरोधात आहेत म्हणून धेन नका देऊ आजूबाजून कसं वातावरण ढवळय एवढ्या नाही पाहिजे एवढ्या कशाला काढला मराठी सगळे आरक्षणात चालले आता याचा अर्थ मराठ्यांनी समजून घ्यायचा अभ्यासकाला बोलायची गरज नाही तज्ज्ञाला बोलायची गरज नाही कळून कळत इतका पक्का जे रे हो आणि गरीबाच्या पोहरांनी काढलाय हो मुंबईला गेलेल्या गरीबाच्या पोहराने काढाय आणि मी काढाय गरीब गरीबांनी मी लोक आढावा देऊ तरी पाटील की ओबीसी गावगाड्यातली पोरं आता हातात डोके घेणार आहेत मला कुणबीतून आरक्षण पाहिजे पन्नास टक्क्याच्या आत पाहिजे आणि महाराष्ट्रात सगळ्या मराठ्याला पाहिजे ज्या त्या वेळेस ज्या भूमिका बहु प्रश्न तो आहे की आता गावगाड्यातली ओबीसीची पोरं हातात घेणार आहेत असं प्राध्यापक लक्ष्मी हाके सर म्हणत आहे मला पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण पाहिजे आणि मी सगळ्या मराठ्यांना घेणार आहे महाराष्ट्रातल्या वे वेळ आल्यावर जसाल तसं बघ त्याच हा म्हणणं आहे की तुमच्या बाबासाहेब आंबेडकर महात्मा फुले कोणीच दिसत नाही सर्व धर्म समोर असतो मी त्याच्यावर बोलत नाही ते कोणी मला माहित नाही मी त्याला गिन येत नाही तू केवढ्यात मराठ्यांनाही सांगतो असल्याला घेण्याचं बंद करा हे काय यांना काहीतरी करून दूषित भात वातावरण करायचं जरा मराठीचे नेते मराठीचे लोक थोड समजून घ्या मी जे पाऊल उचले ते तुमच्या समाजाच्या मराठीच्या हिताच उचलणार त्याच्यामुळे सांगित ना तस थोडे दिवस काढा तुम्ही लोकांच्या म्हणण्यावरती सत्तर वर्ष काढले थोडे दिवस माझ्या म्हणण्यावर काढा म्हणतो मी म्हणत नाही महाच आहे का पण थोडी दिवस माझ्या म्हणण्यावर ऐका म्हणजे समाजाच्या लेकराचं कल्याण होत याला काहीच हाती लागा ना त्यांच्या जिल्ह्यातले नेते इकडे फोन करून सांगतात इकडे गिणीतच नाही तुमचे नेते उगत बोलून मोठं करते त्यांना जरा आपले नेते थोडे वा कोणी काय बोलू नका माणसं सुद्धा बोलू नका थोडं संयम धरा त्यांना काय फोन करत मिळालं नाही रिस्पॉन्स काय असेल किती उगत फाडमार फड करते आणि मोकळे होते त्याच्यामुळे आपण थोडस संयमानं घ्या मराठ्यांनी मोठा विजय झालेला आहे आपला हा जी आर चॅलेंज होणार आहे सुप्रीम कोर्टात असं दिसत आणि त्यामुळं तुमच्याकडून कॅव्हेट सुद्धा दाखल करण्यात आलेली आहे आमच्याकडून कायच केले एकदम निघत का एक नाही काय काही लोक गुळे पळत येतो घेणं देणं पन्नास बारे नाही तुमच्या सोबत असणार आहे आणि माझ्या सोबत सगळा महाराष्ट्र आहे दादा नाही नाही तुमच्या सोबत नेहमी असणार सगळ्यात नेहमी असणारा सोबत माझ्या नसणारा येणार झोपतो पण याचा अर्थ असा आहे की चॅलेंज होऊ शकतं ना मग चॅलेंज झालं नाही चॅलेंज नाही होत काय नाही काय होत नाही चॅलेंज होत नाही काय नाही काय नाही मग मी सांगतो मला जर करा लावलं ना तर मी चौरल्चा जी आरचा रद्दच करायला विन म्हणून इतक्या विश्वासानं म्हणताय चॅलेंज बिलेंज होत नाही कुठल्या बेसवर सांगताय तुम्ही चॅलेंज होत नोंदी आहेत आमच्या हैदराबाद घ्यायचे सरकारी दस्तऐवज यांचा कोणत्या सरकारी दस्तऐवज यांना जे चौऱ्याण्णवला आमचं स्वतःचं सोळा टक्के आरक्षण दिलं आणि आमच्या तो आयुष्याचं वाटलं जातं ति जे अर्थच करायला आणि ते वाटप कसं काय केलं ती जे रद्द करायचं पन्नास टक्क्याचं वर गेलं दोन टक्के कस काय दिलं तुम्हाला कायदा करतो ना आम्हाला कळत नाही का आणि आम्हाला जर कायद्यातलं जे आर मधलं कळत नसतं हे आंदोलन इतक्याला मालत नसतं मराठी एक बी नोंद मिळाली नसती एक बी आम्हाला अक्कल ज्याला वाटतं आम्हाला अक्कल नाही ना त्याला मला तो असंच वाढेल हिट चिवडीत बरं आता एक आंदोलन आंदोलकांवर गुन्हे मागणी येण्याबाबत तुम्हाला आश्वासन दिलं आहे एकूण आठशे सव्वीस गुन्हे होते त्यापैकी शहाऐंशी गुन्हे आतापर्यंत मागे घेण्यात आले आहेत आणि शासकीय मालमत्तेकडे नुकसान झालं आणि पोलिसांवर जो हल्ला झाला त्याबाबत काही गुन्हे आहेत अडोतीस गुन्हे आहेत ते मागे न घेण्याची शिफारस या समितीने गृह विभागात केलेली आहे आम्ही केलेला नाही हल्ला कोणावरती आमच्यावर झालेला त्याच्यामुळं त्याच्यामुळे गुन्हे मागे होणार यात काही शंका नाही आणि ते गुन्हे मागं घ्यायला लागले सरकार मुख्यमंत्री फडणवीस साहेब साहेब हे घ्यायला आम्ही त्यांचं कौतुक करतो विखे साहेबांनी हे काम हातात घेतलं आहे ते मागं घ्यायला लागले बलिदान गेलेलं कुटुंबाचा विषय मार्गी काढायला लागलेत नोकऱ्याचा सुद्धा आता याच्याबरोबर फक्त एवढंच म्हणणं आहे उद्या परवा कॅबिनेट आहे ते कॅबिनेटमध्ये निर्णय घेऊ प्रक्रिया सोपी करून गॅजेटच्या नोंदीच्या आधारावरती सतरा सप्टेंबरला संग्राम दिन बरोबर ना हो त्याच्या आत मराठवाड्याच्या हातात किमान तालुका भरात का होईना ना एखाद्या एखाद्या जागेवर का होईना ना मराठवाड्यातल्या तालुका तालुक्यात एखाद्या एखाद्या ठिकाणी होईना त्याच्या आत हैदराबाद गॅझेटच्या नोंदीच्या आधारावर नोंद नसलेल्या मराठ्यांच्या हातात कुणबी प्रमाणपत्र आनंदाचं पाडावं तेवढी विखे के आणि मुख्यमंत्री साहेबाकडं विनंती आहे आणि ते त्यांनी करावं गुन्ह्यांबाबत संतगती जरी असली तरी आंदोलनामध्ये जे मृत झाले होते त्यांच्या कुटुंबियांना मदत देण्यास सुरुवात झालेली आहे आता खात्यात बदल व्हायला मी सांगितलं ना ते, ते ना ना ने ने, काम करायला लागलं म्हणून आम्ही कौतुक केलं आणि करणार शंभर टक्के करणार आम्हाला काय गरज नाही राजकारणाची फडणवीस साहेबला ते सांगतो शिंदे साहेबे साहेबांना ते सांगतो काय गरज नाही राजकारणाच आम्हाला तुम्ही जशी आता हे प्रक्रिया सुरू केल्या केस इच्छा केल्या परत बलिदान केलेल्या कुटुंबाच्या केल्या तसं शिंदे समितीला पण रोज कामाला व्यापार का, शोधायला पाठवा पहिले द्यायच्या सांगा आणि कुणबी प्रमाणपत्र ज्या पहिले नोंद आहेत ते कुणबी प्रमाणपत्र पण द्यायचे सांगा तुम्ही काम करत राहा आणि हैदराबादच्या गॅजेटिअर नुसार मराठवाड्यातल्या प्रत्येक मराठ्याला कुणबी प्रमाणपत्र मिळालं पाहिजे याची कारवाई सतरा सप्टेंबर पासून त्याच्या आत सुरुवात करा नसता मला येत्या दसऱ्या मेळाव्यात कठोर निर्णय घ्यावा लागणारे सोलापूर आठवड्यात सेवा पंधरवाडा त्यात एक हजार मराठा आरक्षण प्रमाणपत्र देणे त्यांनी निर्णय घेतला होता की या सेवा पंधरवाड्यात आपण देऊ मात्र त्या निर्णयाला विरोध झाला आणि त्यानंतर हा जो घेतलेला निर्णय तो मागे घेण्यात आलेला कसं विरोध झाला ठेवा काही लोकांनी की आ, सेवा एक हजार मराठा आरक्षण प्रमाणपत्र देण्याची गरज काय कुठल्याही अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी साहेबांनी दबाव लिहायचं नाही सोलापूरचे साहेब असतील दबावाला बळी पडायचं नाही कारण कायदा तुमच्या पाठीशीर मराठी सोलापूर जिल्ह्यातलेच नाही नुसते पुरा राज्यातले कलेक्टर साहेब तुमच्या पाठीशी तुम्ही घेतल्या निर्णयावर ठाम राहून तुम्ही वाटप कुणबी प्रमाणपत्र सुरू करा कारण तुम्ही घरातून तयार करून देत नाही येत नोंदी या त्या आधारे देत आहेत त्याच्यामुळे तुम्हाला ही विरोध करायची कोणाची टप्पर नाही सोलापूरच्या कलेक्टर साहेबांच्या पाठीशी आम्ही सगळे आहेत सोलापूर जिल्हा पूर्ण मराठा समाज तुम्ही जो निर्णय घेतला तो कौतुकास्पद आहे तुम्ही तुमच्या निर्णयावर ठाम राहून कारवाई करा आम्ही सगळा राज्य तुमच्या पाठीशी तुमचा कोण केस वाकडं करत आहे बघ धाराशिव मध्य मोड़ी उर्दू म्हणत लिपि पन्ना जन